माढा लोकसभा निवडणुकीच्या तिकीट वाटपाच्या निमित्तानं जी चुरस निर्माण झालेली होती त्या चुरशीचा अंत खऱ्या अर्थानं अतिशय दुःखद असा, दुर्दैवी असा झालेला आहे. मोहिते पाटील यांनी दोन हजार एकोणीस सालची स्वतःची सिटिंग असलेली खासदारकीची उमेदवारी तिचाही त्याग करून आणि माळशिरस तालुक्यातील विधानसभा याचाही त्याग करून मोहिते पाटील गटाचा उमेदवार न स्वीकारता दोन्ही उमेदवार हे बाहेरचे असतानाही फक्त भाजपामध्ये प्रवेश केला. त्या भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर पक्षाप्रती आपल्या निष्ठाने योगदान देण्यासाठी खासदार आणि आमदार हे दोन्ही पूर्ण तन मन धन वापरून, आपली पूर्ण शक्ती वापरून त्यांना विजयी केलं. मोहिते पाटलांनी सांगितलं, कार्यकर्त्यांनी त्यांचं ऐकलं, परंतु या निमित्तानं या त्यागाची एक कदर केली जाईल, कारण भाजपामध्ये या त्यागाची कदर केली जाईल अशा पद्धतीची भावना असताना मात्र त्या पद्धतीनं त्या पातळीवर कदर केली गेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना जे समविचारी टोळकं होतं त्याच टोळक्याचा विरोध हा मोहिते पाटील यांना होता. पक्षाची विविध सोंग घेऊन वावरणाऱ्या टोळक्यासमवेत विद्यमान खासदार राहिले आणि प्रत्यक्षामध्ये मोहिते पाटील गटाला विरोधामध्ये, मोहिते पाटील गटाच्या विरोधामध्ये ते काम करत त्यांचं मैत्री कारण ते सांभाळत राहिले. याच्यातून एक बाब क्लिअर झाली की जर तुमची स्वतःची शक्ती जर अबाधित ठेवली नाही तर उद्याच्या भविष्यकाळामध्ये राजकारणामध्ये कोणी कोणाला लाल कार्पेट हातरत नाही. त्यामुळं लढून आपल्याला आपली ताकद ही आता दाखवावीच लागेल अशा पद्धतीच्या तीव्र भावना या समाजाच्या आहेत. मोहिते पाटील यांना मानणारा जो कार्यकर्ता आहे, वर्ग आहे, त्याच्या या भावना आहे. एक लक्षात घ्या की माझ्यासारखा पुरोगामी चळवळीमध्ये ज्याने काम केलं, धैर्यशील मोहिते पाटील साहेब उभा राहत आहेत म्हटल्यानंतर मी माझा विचार थोडासा बाजूला ठेवून तुम्ही ज्या पक्षामध्ये असाल, जिकडे असाल तो विचार आम्ही घेऊ, पण तुमच्यासाठी काम करू हा शब्द दिला. परंतु आज एवढा शब्द देऊन सुद्धा आजच्या घडीला मोहिते पाटलांचीच कदर भाजपानं केली नाही.
आणि या सगळ्याच निर्णयाचा फेरविचार करण्याची गरज मोहिते पाटलांना निर्माण झालेली आहे. संघर्ष करून आपलं अस्तित्व टिकवायचं की संयम आणि शांतता या नावाखाली सगळे अत्याचार आणि अन्याय सहन करून शांतपणे बसायचं, याचाही निर्णय घेण्याची वेळ आता या निमित्तानं कार्यकर्ता आणि मोहिते पाटील यांच्यावर सुद्धा आलेली आहे. आम्ही निश्चितपणे सांगतो, हमारे वास्ते भेजा है शमशेर के टुकड़े, लोग मुर्दों की तरफ फातिहा देता है रोटियों पर, हमारे वास्ते भेजा है शमशेर के टुकड़े. एका खासदारकीने आमदारकीसाठी लोक अक्षरशः मुरकुंड्या पडतात, त्याच्यावर मुरकुंड्या पडून जीव देण्यापर्यंत ती लढाई लढतात आणि आमच्या वाट्याला मात्र नेहमीच सातत्यानं संघर्ष आहे. संघर्ष तर संघर्ष, परंतु संघर्षाला पाठ दाखवून आता चालणार नाही. आमचं मनगट तेवढंच मजबूत आहे, आमचा मेंदू तेवढाच सशक्त आहे, आम्ही लढू शकतो हे दर्शवण्याची आज ही खऱ्या अर्थाने वेळ आहे. मैं ऐसा फूल हूं जो गमले में नहीं खिलता, मुझे मत छेड़ो ये वादे सबा, बिखर जाऊं तो आसमान बन जाऊंगा, हे दाखवण्याची गरज या निमित्ताने निर्माण झालेली आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक मोठा वादळ या महाराष्ट्रामध्ये सुद्धा निर्माण झालेला आहे. मनोज जरांगे, शिवश्री मनोज जरांगेच्या माध्यमातून याच भाजपाला प्रचंड नाकीनऊ येईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये असताना सुद्धा भाजपा हे कोरपणा सोडत नाही आणि हे जर आता थांबवायचं असेल तर आज ये दीवार पर्दों की तरह हिलने लगी है. शर्त इतनी है कि बुनियाद हिलनी चाहिए. ही बुनियाद आपल्याला हलवून टाकावी लागेल. ही भावना जनतेच्या मनात आणि मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यात निर्माण झालेली आहे. माझी नम्र विनंती आहे मोहिते पाटलांना की त्यांनी आता कोणताही निर्णय जो आहे तो घ्यावा, कणखरपणे घ्यावा. त्यांच्याबरोबर वाटेल ती लढाई शेवटपर्यंत मोहिते पाटील यांचा कार्यकर्ता या नात्यानं, त्यांच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता या नात्यानं आम्ही आमच्या प्राणाची बाजी लावू, तहान भूक विसरून आम्ही तुमच्यासाठी लढत राहू, विजयश्री खेचून आणू. तुम्ही जो निवडाल तो पक्ष, जो निवडेल, जी निवडेल ती दिशा आमची, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि आपण या सगळ्या संघर्षासाठी तयार राहू एवढंच आवाहन मोहिते पाटील समर्थकांना करतो. जय.